परतफेड. कसे आहात एवढा एकच प्रश्न तिने विचारला आणि रोज दिसणाऱ्या पण जास्त परिचय नसणाऱ्या त्या बाईसमोर मी मनसोक्त रडलो. ती म्हणाली, भरपूर रडून घ्या, मला वेळ आहे. आजच रडायचं आणि नंतर कधीसुद्धा डोळ्यातून पाणी काढायचं नाही. त्यानंतर तिने जे काही सांगितलं त्यामुळे माझा अंतर्बाह्य असा कायापालट झाला. तिनं काय सांगितलं? ती शांतपणे म्हणाली की आपण हा जो मनुष्य जन्म घेतलाय तो आपल्या अपेक्षापूर्तीकरिता नाही किंवा नसावा. कारण आयुष्यात आपण नेहमी दुसऱ्यांकडूनच अपेक्षा ठेवत असतो आणि बऱ्याचदा त्या पूर्ण होत नाहीत. त्यामुळे उरतात त्या फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म आपल्या अपेक्षांपूर्तीकरिता नाहीच आहे, तर हा आहे कुठेतरी केव्हातरी राहून गेलेल्या दुसऱ्यांच्या परतफेडीसाठी. जसं तुमच्या सौभाग्यवती गेल्या, तुम्ही त्यांचा संसार पूर्ण केलात. तुम्ही त्यांचा संसार पूर्ण करण्याकरिता हा जन्म घेतला. ह्याचा अर्थ कोणत्या तरी एका जन्माची परतफेड तुमच्याकडून झाली. तो अकाउंट तुमचा संपला. आता ह्याच दृष्टिकोनातून आयुष्यातील सगळ्या लहान मोठ्या घटनांकडे पाहण्याचा प्रयत्न करा. मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाहीत, ही सुद्धा तुम्ही कोणती तरी परतफेड करत आहात. परतफेडीचा हा हिशोब ह्या जन्मात संपवल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा मनातल्या मनात सुद्धा परमेश्वराला उद्देशून तू मला का जगवलंस हा प्रश्न विचारू नका. कुठलीही व्यक्ती असो, ती तुमच्याशी विचित्र वागली, तुमचा अपमान केला, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तुमच्या उपकाराचं कोणाला विस्मरण झालं, तेव्हा एक एक अकाउंट पूर्ण झाला असे समजा आणि तसं आजपासून स्वतःला सांगायला लागा. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकवर अकाउंट क्लोज असा शिक्का मारताना त्याप्रमाणे जेव्हा एकांत मिळेल तेव्हा आपले किती अकाउंट क्लोज झाले ह्याचा विचार करा आणि पासबुक जाळून टाका. परतफेडीचा एकही क्षण टाळू नका. कदाचित सुरुवातीला तुम्हाला जड जाईल, पण आपलं मन जेवढं बलदंड असतं ना तेवढंच ते लवचिक पण असतं. तेव्हा मनाला सांगा, बाबा रे, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकुमात राहिलो, आता तुझी गुलामी मी सोडून देत आहे. आजपासून तुला मी मुक्त केलं. हा प्रयोग करा आणि किती खाती पटापट बंद होतात ह्याची प्रचिती घ्या. मी सुद्धा उद्या तुम्हाला ओळख दाखवली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. परमेश्वराला दोष देण्यापेक्षा फक्त परतफेड आणि परतफेड हा एकच मंत्र ध्यानात ठेवा आणि बघा तुम्हाला तुमचे आयुष्य किती सुंदर वाटेल.
तुमच्या आयुष्यातून निगेटिव्हिटी कायमची निघून जाईल आणि मी येते, असं म्हणत ती निघून गेली. इतकं सगळं बोलून गजा उठला आणि म्हणाला, आज ही मुक्ती मिळून 5 वर्ष झाली. मी आयुष्य खूपच मस्त जगत आहे, तृप्त आहे. तुम्ही सहन करतो सहन करतो हे इतक्या वेळा सांगितलं, ह्याचा अर्थ तुम्ही काही सहन करत नाहीत. तुम्ही फक्त दुःख वाटत असतात. जो सहन करतो ना तो कधीच बोलत नाही. चला तर मित्रांनो, आजपासून आपण सुद्धा आपल्या आयुष्यात कोणाकडून अपेक्षाभंग करून घेण्याऐवजी फक्त परतफेडीचं आयुष्य जगायला सुरुवात करून आयुष्य मजेत घालवूया.